नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. शिवसैनिकांनो, वाघांनो, संघटित व्हा. एनडीए सरकारचा शपथविधी संपताच दिल्लीत लागले बॅनर. ठाकरे शिंदेना एकत्र येण्याचे आवाहन. महायुतीमधील खदखद अखेर बाहेर. शिंदेचे खासदार स्पष्टच बोलले, शिवसेनेला एक कॅबिनेट मंत्रिपद हवे होते, मंत्रिमंडळामध्ये दुजाभाव झाला. पीएम मोदींची किसान सन्मान निधीच्या फाईलवर पहिली सही. आज तिसऱ्या टर्मची मंत्रिमंडळ बैठक, खातेवाटपाचीही शक्यता. महाराष्ट्र अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळात फेरबदल होणार. लोकसभेतील पराभवानंतर उपाययोजनेची शक्यता. जुन्यांना हटवून नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीसाठी जोमात कामाला लागा, उद्धव ठाकरेंच्या सूचना. आमदार नवनिर्वाचित खासदारांची सेना भवनात बैठक. ताई, तुमची मळमळ समजू शकतो. तुमच्यासारखा तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्यांना माझे मंत्रिपद पचणार नाही. मंत्री मोहोळ यांचा सुप्रियाताईंना टोला. राज्यात मान्सूनचा जोर वाढणार. मराठवाडा, विदर्भात अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा. पंकजाताई मुंडेंचे समर्थकांना आवाहन, माझ्यासाठी मरण्यापेक्षा उद्देशासाठी जगा. आई बापाला दुःख देऊ नका, तुम्हाला शपथ आहे मुंडे साहेबांची. आणि मोदींचे सर्वात मोठे मंत्रिमंडळ, बहात्तर मंत्री, अकरा युतीचे, चोवीस राज्यांचे मंत्री, तर सर्वाधिक युपीचे, सात महिला, प्रथमच जिंकलेले तेहतीस मंत्री. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वादग्रस्त विधान करण्यात आल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. परंतु पेरणीचे दिवस असल्याने आणि तसेच जरांगे पाटील यांच्या सूचनेवरून उद्याचा बंद मागे घेण्यात आल्याचे सकल मराठा समाजाकडून कळवण्यात आले आहे. उद्या मंगळवार दिनांक अकरा जून रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. परंतु सध्या पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता शेतकऱ्यांच्या पीक पेरणीचे दिवस असल्यामुळे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेवरून उद्या मंगळवार रोजीच्या बीड जिल्हा बंदची हाक मागे घेण्यात आली असून बीड जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व व्यापारी बांधवांना, सर्व समाज बांधव आणि बीड जिल्हावासियांना विनंती करण्यात येत आहे की बीड जिल्हा बंदची हाक मागे घेण्यात आलेली असून बीड जिल्हा बंद ठेवण्यात येणार नाही, तरी सर्व व्यवहार सुरळीतपणे चालू राहतील असेही जाहीर करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा पराभव जिव्हारी लागल्याने एका तरुणाने चिठ्ठी लिहून आंब्याच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळ आंबा गावात रविवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी उघडकीस आली. पांडुरंग रामभाऊ सोनवणे वय तीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर लातूर जिल्ह्यातील सचिन कोंडिबा मुंडे यानेही शुक्रवारी रात्री आत्महत्या केली.
मृत पांडुरंग मजुरी करून कुटुंबाची उपजीविका भागवत होता. त्याने पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर त्याच दिवशी आत्महत्या करणार असल्याचे ग्रामस्थांना बोलून दाखवले होते. मात्र सरपंच बाळासाहेब सोनवणे व ग्रामस्थांनी त्याची समजूत काढली होती. परंतु पंकजा मुंडे यांचा पराभव सहन न झाल्याने मी आत्महत्या करत आहे अशी दोन ओळींची चिठ्ठी त्याच्या पॅन्टीच्या खिशात ठेवून तो घराबाहेर पडला. रविवारी सकाळी आठ वाजल्यानंतर शेतकरी रणजित चव्हाण यांच्या शेतात त्याने गळफास घेतला. त्याच्या पश्चात आई वडील, एक भाऊ, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. इसुप वडगाव पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. दरम्यान मी पराभव स्वीकारला आणि पचवला आहे. पराभव तुम्हीही पचवा, शांत व सकारात्मक राहा. प्लीज प्लीज माझ्यासाठी मरण्यापेक्षा आपल्या उद्देशासाठी जगा. आई बापाला दुःख देऊ नका, त्यांच्या जीवाला घोर लावू नका. तुम्हाला शपथ आहे मुंडे साहेबांची, असे पंकजाताई मुंडे यांनी ट्विट केले आहे. पंकजाताई मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्टच्या निषेधार्थ आज सोमवार दिनांक दहा जून रोजी वडवणीत कडकडीत बंद पाळण्यात आला. परंतु सध्या पेरणीचे दिवस असल्याने कृषी दुकाने उघडी ठेवण्यास परवानगी देण्यात आली होती. लोकसभा निवडणूक होऊन आठवडा लोटला, परंतु बीड जिल्ह्यातील सोशल मीडियावरील वॉर काही केल्यास संपण्याचे नावच घेत नाही. भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या संदर्भात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आल्याने याच्या निषेधार्थ प्रथम पाथर्डी, शिरूर कासार आणि परळी येथे बंद पाळण्यात आला. तर आज दिनांक दहा जून रोजी वडवणी बंदची हाक देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर आज वडवणी शहरातील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आपले सर्व व्यवसाय कडकडीत बंद ठेवून बंदला चांगला प्रतिसाद दिला. परंतु सध्या पेरणीयोग्य पाऊस झाल्यामुळे आणि शेतकऱ्यांच्या पेरणीची अडचण होऊ नये म्हणून वडवणी शहरातील सर्व कृषी दुकाने चालू ठेवण्यास परवानगी देण्यात आली होती. सकल ओबीसी समाजाने वडवणी शहरातून रॅली काढून तहसील कार्यालयावर मोर्चा नेला आणि यावेळी आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन प्रशासनाला सोपवण्यात आले. बंद दरम्यान काहीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वडवणी पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. बीड तालुक्यातील गवळवाडी येथील मनोज मोहन पवार याचे गावातील त्याच्या समाजातील एका तरुणीवर प्रेम होते. ते दोघे जण दिनांक चार जून रोजी स्वखुशीने लग्न करण्यासाठी पळून गेले. त्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी दोघांचाही शोध घेऊन त्यांना सांगली पोलीस ठाण्यात दिनांक सहा जून रोजी आणले. तेथे दोघांनी लग्न करण्यासाठी आम्ही स्वखुशीने पळून आलो असल्याचे पोलिसांना सांगितले.
मुलीच्या नातेवाईकांनी मुलाच्या वडिलांना तुझ्या मुलासह नातेवाईकांना जिवंत सोडणार नाहीत, तुम्ही गाव सोडून निघून जा अशी धमकी वारंवार दिली. या धमक्यांच्या जाचाला कंटाळून मोहन रंगनाथ पवार वय पंचावन्न वर्ष यांनी मुलीच्या घरासमोरील शेतात लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. रविवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी सहा वाजता मोहन पवार यांनी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. त्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. मात्र संशयितांवर गुन्हा दाखल करा, नंतरच मृतदेह ताब्यात घेऊ असा पवित्रा घेत मृताच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातच ठिय्या मांडला. मृताची मुलगी कोमल पवने यांच्या फिर्यादीवरून कैलास मस्के, बाबासाहेब मस्के, अजय मस्के, अभिषेक मस्के, बाबू मस्के आणि गणेश बद्रीनारायण मस्के यांच्यासह अनोळखी तीन जणांवर गुन्हा नोंदवला. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले. आष्टी तालुक्यातील डोईठाण मार्गावर बावी येथे पुलावर पाणी साठल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. चालताना ग्रामस्थांना अक्षरशः कसरत करावी लागत आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर ते पुलाचे काम पूर्ण करावे. एका पुलाचे काम पूर्ण झाले असून एका पुलाचे काम मात्र अर्धवट आहे. अर्ध्या रस्त्याचे काम झाले आहे तर अर्धे काम बाकी आहे. तरी बावी येथील पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून ग्रामस्थांची अडचण दूर करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांनी केली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.